आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक यांच्या उपस्थितीत सेवा हक्क दिनानिमित्त शपथ लोकसेवा हक्क अधिनियमाची दशकपूर्ती व सेवा हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना शपथ देण्यात आली यावेळी प्राचार्य अशोक उईके यांच्यासह जिल्हाधिकारी विकास मीना मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे उपजिल्हाधिकारी जयराम देशपांडे जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकर पवार कार्यकारी अभियंता विक्रम शिरभाते जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी संतोष डाबरे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी क्रांती काटोले जिल्हा समन्वयक अधिकारी फिरोज पठाण यांच्यासह सर्व विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते अतिरिक्त अनिल खंडागळे यांनी लोकसेवा हक्क अधिनियमांतर्गत शासकीय सेवा पारदर्शक पद्धतीने विहित कालमर्यादेत व सौजन्याने पात्र व्यक्तींना उपलब्ध करून देण्याची जबाबदारी प्रामाणिकपणे निष्ठेने सचोटीने संवेदनशीलतेने तत्परतेने पार पाडण्यासाठी कटिबद्ध राहील अशी शपथ दिली बातम्याशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनवर क्लिक करा